हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या शोच्या नवीन एपिसोडमध्ये. आणि आज आपण दोन नवीन भाज्या शोधायला जाणार आहोत, एक रानकेळ्याची भाजी आणि एक kelyachi bhaji. चला प्रवास सुरू करूया. मग गण्या भाऊ, कुठे मिळेल आपल्याला आपली भाजी?
मिळेल ना, पुढे जाऊ ना डोंगराच्या साईडला थोडंसं.
डोंगराच्या साईडला जायला लागेल, म्हणजे थोडं ट्रेक आहे म्हणजे आज.
आहे थोडंसं ट्रेक आहे ना.
चला, मजा येणार आहे. आणि काय आपलं प्रिपरेशन वगैरे, सगळी सामग्री वगैरे रेडी आहे भाजी बनवायची?
रेडी.
वा. पण यार ट्रेक करून भाजी नंतर खायची मजा वेगळी असते हा, काही म्हणा.
हो ना.
नंतर जेवायची ती गरमागरम भाकर आणि ती गरमागरम भाजी, सुंदर ट्रेक झाल्यानंतर थोडा रिपरिप पाऊस, सुंदर.
अभिनय, हे पळसाचं झाड आहे.
पळसाचं.
पळसाचं हे कवळं असलं ना का त्याचं मूळ खातं, तर चव पण मस्त लागते त्याची, अशी मऊ आणि एकदम असं ठसूर असते, मुळ्यासारखं असते.
बर, हां, बरं, काढून दाखव बरं, काढून दाखव, काढून दाखव.
ते काढायला आपल्याला त्याला हे लागेल, कुदळ लागेल.
काय कुदळ लागेल? मग आता काढू नाही शकत आपण ते.
नाही, कुदळ लागेल.
बर, हां चालेल, ओके.
मी आणतो कुदळ, आपण काढू मग. याला आपण टोक बनवतो जेणेकरून आपल्याला खोदायला सोपं पडेल. झालेलं आहे आपलं टोक बनवून, खोदायला घेतो आता आम्ही.
सो गाईज, आमची कुदळ रेडी आहे आणि ह्यानी आम्ही आता तो पळस खोदून काढणार आहोत. गणेश दादा, ओव्हर टू you.
खोदायचा
या. अच्छा अच्छा,
कसं इझिली खोदलं जाते ना.
हां, ऑलमोस्ट निघालेलं आहे.
हे बघ,
अरे वा, अच्छा, हे मुळासारखंच दिसतंय पण थोडं बारीक आहे माझ्या माझ्या.
हां, थोडंसं बारीक आहे, चवीला मग असं मऊ ठसूर थोडंसं आणि थोडंसं गोडसर.
आणि चवीला कसं असतं? ठसून. अरे वा, चला मग हे धुवून घेऊया.
चच
या. गाईज, पळसाची मुळी आमची धुवून झालेली आहे. आता ती कशी खायची असते?
ती सोलून खायची.
सोलून द्या बरं.
आता ही सोलून झालेली आहे. आता ह्याचा एक हे खायचं, खाऊ.
काका कशी लागते?
थोडीशी ती कशी तुरट आहे थोडीशी.
तुरट आणि मऊ अशी आणि थोडीशी गोडसर असेल ना.
हो, म्हणजे ही वाटाण्यांचा जो फ्लेवर असतो तसा फ्लेवर आहे. हिरवा वाटाण्यांचा जो फ्लेवर असतो तसा फ्लेवर आहे. इंटरेस्टिंग. गण्या दादा, आता कुठे चाललोय आपण?
आपण चाललो आता रानकेळीची भाजी आणायला डोंगरात.
बर, कुठे ते? अच्छा, तर मित्रांनो आज पण पावसाने हजेरी लावलेली आहे, पण आम्हाला जायचं रानकेळीची भाजी आणायला आणि ते काय पावसामुळे आम्ही थांबणार नाहीये. चला.
ही भाजी आहे ना डोंगरातच मिळते.
हा, अच्छा,
हा, इथे खालती सपाटीला मिळत नाही.
ओ म्हणजे डोंगरात जावं लागेल आपल्याला.
आणि खूप आतमध्ये जावं लागेल.
पण ते कसे दिसतात भाज्या?
ती आपल्या केळीसारखीच असते पण तिची उंची कमी असते.
हा, अच्छा. गणाभाऊ आपल्यासाठी त्यांच्या कोयत्याने रस्ता करतायत. चला, ते बघा.
पावसाळा सुरू झाला की जंगल नव्यानं जिवंत होतं. चारही बाजूंनी पसरलेली ही हिरवाई, ओलसर झुडुपं आणि त्यात लपलेल्या पायवाटा, त्यातून मार्ग काढत फिरण्यात एक वेगळाच थरार असतो. पण जर एखादा नवीन माणूस एकटाच या रानात फिरायला निघाला तर रस्ता हरवल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच निसर्गाच्या या रानावनात फिरायला जाताना एखाद्या जाणकार व्यक्तीची साथ नक्की घ्या.
गाईस, खूप ट्रेक करून, थोडं पावसात भिजून, झाडी झुडपाशी लढून आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी पोहोचलेलो आहोत जिथे फायनली आम्हाला ती भाजी मिळणार आहे. आता जाऊया आणि ती भाजी ताबडतोब शोधूया. चला.
काही म्हणा, पण रानभाज्यांची खरी चव त्या शोधताना घेतलेल्या मेहनतीतच दडलेली असते. मातीचा वास, पावसाचं ओलंगार वातावरण आणि त्यात रानातल्या शोधाचा थरार, हे सगळं मिळूनच वाढवतं रानभाज्यांची चव.
हेच का ते?
हेच आम्ही याला कौदार बोलतो.
हा, कौदार.
हा, कौदार.
हा, नॉर्मली जे केळ्याचं झाड असतं ते मोठं असतं, उंच असतं.
हा हा, चालेल, चला काढू आपण त्याच्या आता भाजी.
हे थोडं बुटकं आहे, लहान आहे. हा हा हा, चल काढा काढा. वा, गण्या भाऊ परत त्यांच्या कोयत्यासोबत रेडी आहेत. वा वा वा, ते बघण्याचं एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन आहे.
हो, मी पण एक तोडू का?
हा घ्या ना, करताय
घ्या, हे घ्या. चला, कुठला तोडू?
तेव्हाचा तेव्हाचा थोडा.
हा तोडू मग.
हम्म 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 जमलं तुम्हाला पण.
हा, अरे एका घावात गेला हा, जोरदार शार्प आहे हा.
हा, धार असते त्याला ना. धार असते त्याला.
आता कुठला? हा
हम्म हम्म
जोरदार शार्पनेस आहे या कोयत्याला. नेहमी शूटिंग मध्ये आम्ही जो वापरतो तो वेगळा असतो, हा म्हणजे एका घावात.
आता हे मधलं पण काढून घे, हे हे वाला.
हे
हम्म हम्म याची भाजी आहे ना बाहेर पण आलेली असते, पण ती बाहेर आली नाही, ती आतमध्येच आहे, आपल्या केळीसारखी बाहेर येते.
हा हा, अच्छा, हा,
पण ती कवळी आहे ना, त्याच्यामुळे ती बाहेर नाही आली.
अच्छा, म्हणजे अख्खं काढावं लागतं.
बुडापासून काढावं लागतं ते.
अरे वा,
आणि असं एकदम बुडातून घ्यावं लागतं, मधून नाही घ्यावं लागत.
अवघड काम आहे.
झालेले काढून आपले हे बघ असं.
बापरे, वा.
आता याला सोलून घ्यायचं.
हा, हे थांब, तुला मदत करतो मी.
ये ना, हे घे.
मागे हो. अरे वा, हे लगेच निघतंय.
लगेच निघतं ते.
चलो, हे आपलं आता सोलून झालेलं आहे. ह्याला काय म्हणतात?
काला
काला. सोलल्यावर ह्याला काला म्हणतात. आता जाऊया ह्याच्या रेसिपीकडे. चल.
जायचं, चला.
हा
अरे तर राज भाजी आहे, इथंच भाजी घेऊ आपण.
हा
हा, हे भाजी ओळखायची कशी माहित आहे का? हे भाजीचा डेट आहे ना तो लाल आहे, आणि हे झारूड आहे ते पूर्ण हिरवं आहे.
हा, अच्छा, हे सेम दिसतात पण याचे देठ वेगळे आहेत फक्त.
देठ वेगळे आणि छोटीशी पानं छोटीशी त्याची, थोडीशी याची मोठी आहेत.
हा, मग हे खाल्लं तर काय होईल?
खाल्लं तर काय एवढं हे नाही, पण खाहीत नाही याला. असं काय खाहीत नाही म्हणजे काय होतं ते आम्हाला काय माहीतच नाही अजून.
अच्छा, ह्याला खायचं ना, पण भाजी जी असते, जी खायची असते, ती लाल देठाची असते.
ती लाल डेटाची असते.
चला मग शोधूया. हे बघ, ही आहे, ह्याचा देठ लाल आहे.
हा हा, हेच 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 बरोबर बरोबर.
ही आहे ना, बरोबर ना? हे काय?
कैलाच आहे, कैलाच भाजी.
रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. सो गाईस, आम्ही आता या ओढा ना, ओढ्याच्या मध्ये बसलेलो आहोत.
ओढा.
आमच्या दोन्ही भाज्या आम्हाला मिळालेल्या आहेत आणि पाऊस पण नाहीये, त्यामुळे आता आम्ही रेसिपीची सुरुवात करतोय. पहिले आपण kelyachi bhaji करणार आहोत आणि नंतर आपण रानकेळ्याच्या सोंड्याची भाजी करणार आहोत, जी आपण कोयता घेऊन कापून मगाशी निवडली ती भाजी.
द्या इकडं. अशी पानं काढून घ्यायची आणि हा वरचा देठा टाकून द्यायचा.
हा, आणि देठ बर.
मी नाही ना
आता तरी मी भाजी निवडतोय, पण हे बघून माझ्या आईने मला जर घरी भाजी निवडायला लावली तर गण्याला तुमचं काही खरं नाही बरं का. मला अजिबात भाज्या निवडायला आवडत नाहीत.
घरी आवडत नाही, निवडत नाही तुम्ही भाजी.
भाजी नाही निवडत मी, मी फोडणी घालतो फक्त.
हा
भाजी आता पूर्णपणे निवडून झालेली आहे आणि ती आता I think धुवून घ्यायची आहे.
ये तू जराशी धुव भाजी, मी त्यावर कांदा चिरतो.
हा, येस,
माझ्या तर मिरची राहिले.
भाजी धुवून झालेली आहे आणि कांदाही चिरून झालेला आहे. आता माझ्यामध्ये मिरची तो चिरतोय. लसणाचा कसं ठेचायचं आहे परत?
हा हा, लसणाचे एक दोनच पाकळे घ्यायचे, का जास्त नको आपल्याला.
दोनच पाकळ्या का? सो दोन्ही भाज्यांच्या फोडणीची तयारी आम्ही आत्ताच करून ठेवतोय. प्रत्येकी भाजीला दोन दोन पाकळ्या लागणार आहेत लसणाच्या आणि दोन कांदे लागणार. किती कांदे लागणार? अजून एक कांदा लागेल ना, मोठा कांदा.
अजून एक कांदा लागेल.
हा मोठा कांदा. भाजी तयार होतेच आहे आणि त्याचबरोबर कांदा वगैरे सगळा कापला जातोय. आणि लकीली पाऊस नाही आता. ह्याच्या एवढा पाऊस पडत होता, मला असं वाटलं पावसातच आम्हाला आता रेसिपी करायला लागते की काय, असं बोलून आता पाऊस पडायला नको म्हणजे झालं.
बरं झालं पावसाने पण आपल्याला.
भांडं ठेवून घेतो, तेल पण घेतो.
हो, तेल पण टाकून घे.
बरं, एवढं तेल बास झालं का?
हो, बास झालं, बास झालं.
ओढ्याची खळखळ आणि तेलाची कडकड एकदम मस्त जुळून आली आहे. चला आता फोडणी टाकूया.
मी कांदा टाकतो, तू हलव.
हा येस, झालेत काय?
नाही, हलव थोडंसं अजून होऊ दे. मिरची पण टाकून घेतो. हलवून घे, थोडासा लाल होऊ दे.
लाल भडक.
लाल भडक खायचा बिन धडक.
<laughs> वा वा वा, जमतय जमतय.
हा नंतर
फोडणीचा वास तर अनबीटेबल आहे. म्हणजे कुठे एस्पेशली या वातावरणात या फोडणीचा वास जो मस्त येतो, आहा हा, मन एकदम तृप्त होऊन जातं.
थोडीशी हळद टाकतो, थोडासा मसाला टाकतो, आपला घरचा मसाला.
हा
आणि मग याच्यावरून मीठ मारू आपण नंतर.
चला करायला घ्या. ही एक मुंबई पुण्याच्या जर तुम्ही कुठल्या गाडीवरती खात असाल बुर्जी पावभाजी, तर ही मसाला टाकण्याची पद्धत ती त्या डाऊनलीच टाकतात. तशीच गण्याभाऊंची आहे. कुठून शिकलेत ते माहिती नाही. आता आपली भाजी ऑलमोस्ट झाली आहे.
आपण त्याच्यावरती झाकण देऊया आता, नाही का?
हा हा, आता ती शिजू दे मस्तपैकी.
ठीक आहे, ठीक आहे, झाकण देऊ
आता तोपर्यंत आपण काय करायचं?
आपण. आता तोपर्यंत केळीची भाजी घ्यायची निवडायला.
हा हा, कशी निवडायची?
हे घे बघू. तिथून कापून घ्यायला लागेल आपल्याला, वरून हातापासून, वरच्या हातापासून.
कुठून? इथून कापून घ्यायला लागेल. कसं कापायचं बघू.
हा, हात ठेवला तिकडून, तिकडून कापून घ्या.
इथून
इथून, हा इथून कापून घ्या, सरळ कापून घ्या खाली.
सरळ कापू असं.
हा, आता इकडे याची भाजी करायची.
ह्याची भाजी.
हा, आणि याला तुकडे करून चिरून मीठ मसाला संग खायचा.
आणि हे,
हे टाकून द्यायचं.
अरे वा, हे म्हणजे केळ्यासारखं दिसतंय म्हणजे.
हो, केळ्यासारखं.
अरे एवढं झालं, अजून काढायचं?
हो, अजून काढावं लागेल ना. निघाले का भाजी अजून?
निघते निघते, पहिल्यांदा करतोय ना.
निघते निघते ना. हो, त्याच्यामुळे.
हे ऑलमोस्ट सोलून झालेलं आहे आणि भाजी पण ऑलमोस्ट झालेली आहे. आता I think वरनं मीठ टाकलं की भाजी रेडी होईल. हा टाकून घ्या.
मीठ टाकून घेतो.
वा, खूप उत्तम सुगंध आलेला आहे. मी एक्सप्लेन नाही करू शकत. हे माझ्यामध्ये प्रत्येक एपिसोड मध्ये बोलतोय. वा, भाजी झालेली आहे. एक भाजी आपली झालेली आहे. आता आपण दुसरी करायला घेऊया. हा, आता या भाजीची पण प्रोसेस सेमच असणार आहे का?
हो, सेमच असणार.
बास झालं तेल.
टाका थोडं थोडंसं. बस बस.
म्हणजे बेसिक फोडणीची प्रोसेस सेमच आहे.
नाही, आम्हाला इकडे एवढंच आम्ही करतो. जंगलात आल्यावरती दुसरं काय मिळणार आहे आपल्याला?
हो
घरचा मसाला, घरची हळद, कांदा, थोडासा लसूण.
हो, कांदा, हो.
आपण मसाला टाकून घेऊ आता.
चला, पहिला कुठला? हळद.
हळद घ्या बघू.
केवढी एवढी एवढी
हो, बस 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 झालं, बस झालं.
हे
मसाला घ्या थोडासा. बस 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 बस.
एवढा?
हो, त्याला हलवून घ्या, त्याला हलवून घ्या आता.
अजून नको?
तसं ऑरेंज कलर आलेला आहे ना त्याला आता,
हो, ऑरेंज लाल भडक कसा.
एकदम लाल भडक झालेलं आहे. केळीची भाजी टाकून घ्यायची.
टाकून घ्या. चला, फायनल प्रोसेस झालेली आहे आणि आता भाजी आम्ही खायला मोकळे. वा, सुंदर वातावरण, सुंदर ओढा, दोन सुंदर माणसं आणि दोन सुंदर भाज्या, सगळं जुळून आलंय.
हो ना, 5-10 मिनिटं लागतील.
5-10 मिनिट.
कारण बापच भाजी झालेली आहे, फक्त आपल्याला झाकून.
मग आता हे कापून घ्यायचं का आपण?
हो.
हे आता कापून ह्याला तिखट मीठ लावून खायचंय. मित्रांनो, आमच्या ताटात एक उत्तम मेजवानी रंगलेली आहे आणि आता आम्ही त्याचा आस्वाद घेणार आहोत एकदम मनापासून. चला सुरुवात करूया.
आजचा बेत आणि वातावरण दोन्हीही खास होतं. भर पावसात दोन दोन रानभाज्या शोधताना एकदम मजा आली आणि त्यात त्या रानकेळ्याच्या साईड डिशने तर अजूनच रंगत आणली. तर मग आजचा एपिसोड इथेच संपवूया आणि लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी वेगवेगळ्या रानभाज्यांच्या शोधात, खायला आणि अनुभवायला.